नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OFFICERS ACADEMY कल्याण या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व विद्यार्थी मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. एम पी एस सी असू द्या किंवा यू पी एस सी असू द्या किंवा S S C banking railway कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्यासाठी एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक असतो ते म्हणजे महाराष्ट्रातील समाजसुधारक. आणि नुकतीच कंबाईनची एक्झाम पुढे गेलेली आहे, पोलीस भरतीचे एक्झाम आलेले, तलाठीची एक्झाम येणार आहे. या सर्व एक्झामचा विचार करता समाजसुधारकवरती किमान एक ते दोन क्वेश्चन नक्कीच विचारले जातात आणि त्याच्यामुळेच आज आपण समाजसुधारक प्रत्येक महाराष्ट्राच्या समाजसुधारकावरती एक एक सेक्शन घेणार आहोत आणि त्याची सुरुवात आज करत आहोत सर्वात महत्त्वपूर्ण असे समाजसुधारकापासून, ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. तर चला तर बघूया मग महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती सर्व स्पर्धा परीक्षेला कशा टाईपमध्ये प्रश्न विचारले जातात त्याचे आपण पूर्ण या ठिकाणी डिटेल बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणताही समाजसुधारक असलं तर सगळ्यात पहिलं म्हणजे जन्म. ओके, महात्मा फुले यांचा जन्म हा अकरा एप्रिल आपल्या सगळ्यांना माहिती आहे अठराशे सत्तावीस साली झाला. आता हा एक प्रश्न आहे. दुसरा एक प्रश्न आहे जन्माचं ठिकाण. बघा, महात्मा फुलेंच्या जन्माचं ठिकाण जर तुम्हाला विचारलं गेलं तर धनकवडी पुणे या ठिकाणी त्यांचा जन्म झाला माळी कुटुंबामध्ये, आपल्या सगळ्यांना माहित आहे. परंतु जर तुम्हाला परीक्षेला विचारलं की महात्मा फुले यांचं मूळ गाव, हा प्रश्न क्रिटिकल आहे. कटगुण खटाव तालुक्यामध्ये सातारा या ठिकाणी आहे. ओके, हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी समजून काय घ्यायचंय की महात्मा फुलेंचा जन्म म्हटलं तर पुणे या ठिकाणी झाला, पण महात्मा फुले यांचं मूळ गाव विचारलं तर कटगुण आहे. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न फसव्या टाईपमध्ये विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की महात्मा फुले यांचं मूळ नाव ज्योतिबा गोविंदराव फुले आहे. मग या ठिकाणी तुम्हाला विचारलं जातं की त्यांचं नाव ज्योतिबा हे का ठेवण्यात आलं, कारण त्यांचा जन्म ज्योतिबाच्या यात्रे दिवशी झाला म्हणून त्यांचं नाव ज्योतिबा हे ठेवण्यात आलं. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी तीन प्रश्न लक्षात आलेले आहे, एका खाली एक, लक्षात ठेवा. सगळ्यात पहिला प्रश्न महात्मा फुले यांचं जन्माचं ठिकाण, दुसरा प्रश्न त्यांचं मूळ गाव आणि तिसरा प्रश्न त्यांचं मूळ नाव. ओके, ज्योतिबा गोविंदराव फुले. आणि त्यांचं नाव ज्योतिबा का ठेवलं, कारण त्यांचा जन्म ज्योतिबाच्या यात्रे दिवशी झाला आणि म्हणून त्यांचं नाव ज्योतिबा हे ठेवण्यात आलं. त्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव विचारलं जातंय गोविंदराव, त्यानंतर त्यांच्या आईचं नाव विचारलं जातंय चिमणाबाई. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की महात्मा फुले एक वर्षाचे असताना त्यांच्या आईचं निधन झालं आणि त्यांचा सांभाळ या ठिकाणी लक्षात घ्यावा बरं का, त्यांचा सांभाळ त्यांच्या आत्याने केला बरं का, त्यांचा सांभाळ त्यांच्या आत्याने केला. त्यांचंही नाव तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं, त्या ठिकाणी दिलं नाही, सगुणाबाई. ओके, त्यांच्या आत्याचं नाव आहे. ओके, आईचं नाव चिमणाबाई आहे, परंतु त्यांच्या आईचं निधन एक वर्ष महात्मा फुले एक वर्षाच्या असताना झालेलं आहे आणि म्हणून त्यांचा सांभाळ त्यांच्या आत्याने केला. त्यांचं नाव सगुणाबाई आहे, हे देखील आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर महात्मा फुले यांचा विवाह अठराशे चाळीस साली झाला वयाच्या तेराव्या वर्षी. ते म्हणजे जे <clears throat> Savitribai Phule यांच्याशी विवाह झाला. यावरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्यावेळी सावित्रीबाई फुले यांचं जे वय होतं ते वय नऊ वर्ष आणि महात्मा फुले यांचं वय तेरा वर्ष होतं, हे देखील आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असा मुद्दा आहे. चला पुढे यानंतर बघूया की महात्मा फुले यांचं शिक्षण. महात्मा फुले हे पुण्याच्या कॉटेज मिशनरी शाळेमध्ये त्यांचा प्रवेश झाला आणि त्यामध्ये आपल्याला प्रश्न काय विचारला जातात की महात्मा फुले यांचं शिक्षण पुण्याच्या कॉटेज मिशनरी शाळेमध्ये झालं आणि महात्मा फुले यांनी नेमबाजी असेल, दानपट्टा असेल याचं प्रशिक्षण कोणाकडनं घेतलं तर लहुजी वस्ताद साळवे. ओके, या ठिकाणी प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, लहुजी वस्ताद साळवे यांच्याकडनं महात्मा फुले यांनी नेमबाजी असेल, दानपट्टा असेल याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. ठीक आहे, यानंतर मी तुम्हाला सांगितलं की महात्मा फुले यांचं शिक्षण कॉटेज मिशनरी शाळेमध्ये झाले. त्यांचे वर्गमित्र विचारले जातात तर मोरोपंत विठ्ठल वाळवेकर असतील, सदाशिवराव गोवंडे असतील, हे ब्राह्मण मित्र होते. त्यानंतर त्यानंतर शेख असतील, यावरती सुद्धा क्वेश्चन विचारला जातो. आता महात्मा फुले यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की महात्मा फुले यांनी समाज कार्याला सुरुवात का केली? तर लक्षात घ्या की महात्मा फुले यांच्या जीवनाला कलाटणी देणारा प्रसंग का आहे की महात्मा फुलेंनी तिथून समाज सुधार समाज सुधारक बनण्याचा किंवा समाजाला सुधारण्याचा, जातीय व्यवस्थेच्या बाहेर आणण्याचा प्रयत्न केला. तर तो त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारा प्रसंग म्हणजे काय, त्यांचे मित्र सदाशिवराव गोवंडे यांचं लग्न होतं. हे होते ब्राह्मण समाजाचे आणि त्यांच्या लग्नात एक माळ्याचा मुलगा नाचतोय, त्याच्यामुळे महात्मा फुले यांना अपमानकारक वागणूक दिली गेली आणि तेव्हापासूनच महात्मा फुलेंनी खऱ्या अर्थाने समाज सुधारक किंवा या समाजाला जातीय व्यवस्थेच्या बाहेर आणण्याचा प्रयत्न केला. म्हणून त्या प्रसंगाला आपण जीवनाला कलाटणी देणारा प्रसंग असं म्हणतो किंवा महात्मा फुलेंनी खऱ्या अर्थाने समाज सुधारण्याला सुरुवात केली असं आपण त्याला म्हणतो. हे देखील एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ओके, त्यानंतर आपल्याला बघायचंय की महात्मा फुले यांच्यावरती कोणाचा, कोणत्या लेखकाचा, कोणत्या पुस्तकाचा प्रभाव होता, हा देखील एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारलाय. तर सगळ्यात परीक्षेला थॉमस थॉमस पेन या विचारवंताचा प्रभाव होता महात्मा फुले यांच्यावरती. त्यांचं एक पुस्तक आहे राईट्स ऑफ मॅन. ओके, याचा विचार, त्याच्यानंतर वज्रसूची या पुस्तकांचा प्रभाव होता. कधी काळी एमपीएससी थोडा डीप क्वेश्चन विचारते, यांचंच एक पुस्तक आहे एजेस ऑफ इकॉनॉमिक्स. ओके, एजेस ऑफ इकॉनॉमिक्स यावरती सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षा विचारला जातो, परंतु महात्मा फुले यांच्यावरती राईट्स ऑफ मॅन या पुस्तकाचा प्रभाव होता. त्यानंतर कबीरांच्या वज्रप्रमती याचाही प्रभाव त्यांच्यावरती होता. आणि महात्मा फुले यांच्या यांनी कोणाकडनं प्रेरणा घेतली तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, मार्टिन लुथर किंग असतील, यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जातो. म्हणजे इथे आपल्याला दोन प्रश्न या स्लाइडमध्ये समजून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिला प्रश्न की महात्मा फुले यांच्यावरती कोणत्या पुस्तकाचा प्रभाव होता, लेखकाचा. आता एजेस ऑफ इकॉनॉमिक्स हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, राईट्स ऑफ मॅन, वज्रसूची, कबीरांच्या विमती आणि महात्मा फुले यांनी कोणाकडनं प्रेरणा घेतली तर छत्रपती शिवाजी महाराज आणि मार्टिन लुथर किंग यांच्याकडनं महात्मा फुलेंनी समाजकार्याची प्रेरणा घेतली असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, त्यानंतर यानंतर आपल्याला बघायचं की महात्मा फुले यांचं अनेक मोठं काम आहे. त्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे स्त्री शिक्षण. त्यामध्ये आपण बघू शकतो की महात्मा फुले यांनी सगळ्यात पहिली मुलींची शाळा, म्हणजे त्यावेळी आपण जर बघितलं तर मुलींना शिकण्याचा अधिकार नव्हता, तर सगळ्यात पहिली शाळा महात्मा फुलेंनी ही अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये सुरू केली. ओके, आता ही शाळा सुरू करण्यात त्यांना अनेक अडचणी आल्या. अनेक अडचणी म्हणजे काय की लोकांनी त्यांना प्रश्न विचारले मुलींची शाळा सुरू करताय, मग त्यामध्ये जेंट्स शिक्षक कसा. त्यानंतर महात्मा फुलेंनी स्वतःच्या पत्नीला शिकवलं, सावित्रीबाई फुले यांना उभं केलं, ते भारतातील पहिल्या शिक्षिका आणि मुख्याध्यापिका ठरल्या. हे सगळे प्रश्न परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, परंतु आपल्याला महात्मा फुले त्याच्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्यावरती मी पूर्ण डिटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेन. ओके, आता पहिली शाळा पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये सुरू केली. पहिल्या शाळेसाठी भिडेंचा वाडा वापरला. आता इथे लक्षात ठेवायचं बरं का तुम्हाला परीक्षेसाठी, पहिल्या शाळेसाठी महात्मा फुलेंनी भिडेंचा वाडा वापरला आणि पहिला पहिली शाळा जेव्हा त्यांनी चालू केली त्यावेळी त्यांच्या पहिल्या शाळेमध्ये सहा मुलींचा सहभाग होता, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि ही शाळा चालू करण्यासाठी त्यांना अहमदनगरच्या स्कॉटिश मिशनरी शाळेच्या मिस फरार यांच्याकडनं प्रेरणा मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. मग कदाचित तुम्हाला त्या सहा मुलींची नावं सुद्धा परीक्षेला विचारली जाऊ शकतात. महात्मा फुले यांनी जी पहिली शाळा चालू केली त्यामध्ये सहा मुली होत्या, त्यामध्ये चार ब्राह्मण मुली होत्या आणि एक धनगर मुलगी, एक मराठा, अशा पद्धतीने पहिल्या शाळेमध्ये महात्मा फुलेंच्या सहा मुली होत्या. त्यामध्ये सुमिती मोकासी, दुर्गा देशमुख, अन्नपूर्णा जोशी, जना कर्डिले आणि सोनू पवार या सहा मुलींचा सहभाग होता. हा देखील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढे, आता महात्मा फुलेंनी दुसरी शाळा सुरू केली ती सुद्धा पुण्यामध्ये बुधवार पेठेत. पहिल्या शाळेला भिडेंचा वाडा वापरला, दुसऱ्या शाळेसाठी त्यांनी चिपळूणकरांचा वाडा वापरला. व्हेरी I am P बरं का. पहिल्या शाळेसाठी भिडेंचा वाडा, दुसरी शाळा अठराशे एकावन्न ला चालू केली बुधवार पेठेत.
आणि त्यासाठी चिपळूणकरांचा वाडा वापरला. आणि दुसऱ्या शाळेमध्ये महात्मा फुलेंच्या दुसऱ्या शाळेमध्ये जवळपास अठरा मुलींचा सहभाग होता. आलेख वाढत गेला. ओके, त्यानंतर अठराशे एकावन्न ला पुन्हा महात्मा फुले यांनी जी आहे ती तिसरी शाळा पुण्यामध्ये सुरू केली. हा देखील एक प्रश्न परीक्षेसाठी विचारला जातो. तिसऱ्या शाळेमध्ये महात्मा फुलेंच्या जवळपास चौतीस मुलींचा सहभाग होता. हा देखील एक प्रश्न परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर अठराशे बावन्न पुणे लायब्ररीची स्थापना केली. हे देखील परीक्षेला अनेक वेळा प्रश्न आलेले आहेत. म्हणजे हे देखील एक स्लाइड अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यावरती मी तुम्हाला पूर्ण डिटेल सांगितलेले आहे. चला पुढे, अठराशे बावन्न ला महात्मा फुलेंनी पुन्हा अस्पृश्यांसाठी शाळा चालू केलेली आहे आणि त्यासाठी अस्पृश्य शिक्षक सुद्धा त्यांनी नियुक्त केलेले पाहायला मिळतात. ओके, ही चौथी शाळा आहे. वेताळ पेठे स्थापन केली, मात्र ही अस्पृश्यांसाठी सुरू केलेली पहिली शाळा आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यावरती सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आता एवढ्या शाळा चालू केल्या महात्मा फुलेंनी जवळपास पुण्यामध्ये मुलींची, अस्पृश्यांसाठी, प्रौढांसाठी अठराशे पंचावन्न ला शाळा चालू केली. या शाळेचा विचार करता संपूर्ण पुण्यामध्ये विचार करता महात्मा फुलेंनी जवळपास चौदा शाळा चालू केल्या. किती? चौदा. आणि ह्या शाळा चालू केल्याच्या नंतर महात्मा फुलेंचा सन्मान या ठिकाणी पाहू शकतो. सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न मध्ये विश्राम बागेत मेजर कॅन्डी यांच्या कॅडी पाहिजे कॅन्डी यांच्या कडून महात्मा फुलेंचा काय झाला तर सत्कार झाला शिक्षणाच्या बाबतीत महात्मा फुलेंनी केलेल्या कार्याबद्दल, अतिशय महत्वाचा आहे. त्यानंतर अठराशे त्रेपन्न साली एक महार यांना विद्या शिकवणारी शाळा चालू केली, त्यासाठी त्यांच्याच जातीतले शिक्षक वापरले. हे देखील तुम्हाला परीक्षेसाठी अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. ओके, यानंतर पाहूया आपण की महात्मा फुले यांनी कॉटेज मिशनरी शाळेमध्ये अर्धवेळ पगारी शिक्षक म्हणून सुद्धा काम केलं. मी बोलता बोलता सांगितलं की अठराशे पंचावन्न ला त्यांनी प्रौढांसाठी रात्रशाळेची स्थापना केली. म्हणजे नेमकं काय की ज्यांचं शिक्षणाचं वय निघून गेलेलं आहे त्यासाठी प्रौढशाळेची स्थापना सुद्धा महात्मा फुलेंनी केलेली आपल्याला पाहायला मिळतं. पण ही रात्रशाळा नाही. कदाचित तुम्हाला रात्रशाळेचा प्रश्न विचारला तर अठराशे पंचावन्न साली पहिली रात्रशाळा मुंबईमध्ये भिकोबा चव्हाण यांनी चालू केली. आता ही शाळा रात्रीच भरायची बरं का, लक्षात घ्या, ही शाळा रात्रीच भरायची, ही शाळा रात्रीच भरायची, परंतु याला रात्रशाळा नाही म्हणायचं का, ही प्रौढांसाठी आहे. आता रात्रशाळेमध्ये विद्यार्थी शिकायचे आणि रात्रशाळेचा जर प्रश्न विचारला गेला तर रात्रशाळा सुद्धा मुंबईमध्ये अठराशे पंचावन्न ला सगळ्यात पहिली भिकोबा चव्हाण यांनी चालू केली. हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यानंतर अठराशे साठ मध्ये महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये पहिला विदर्भ विधवा पुनर्विवाह सोहळा घडवून आणला. हा देखील एक प्रश्न परीक्षेसाठी महत्वाचा आहे. आता आपण शैक्षणिक बाबतीत पाहिलं पण महात्मा फुलेंचं काम अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यातलं एक महत्वाचं काम आहे, अठराशे त्रेसष्ट साली त्यांनी स्वतःच्या घरी बाल हत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. हा देखील एक महत्वपूर्ण प्रश्न आहे. आता हे बाल हत्या प्रतिबंधक गृह नेमकं काय असतं, तर महात्मा फुलेंनी केलेलं मला वाटतं हे सगळ्यात ग्रेट काम आहे. का अठराव्या शतकामध्ये लहान वयात मुलीचं लग्न केलं जायचं आणि तिचा जर पती ऑफ झाला तर ती महिला अनैतिक संबंध ठेवायची आणि अनैतिक संबंध ठेवताना मेडिकल फॅसिलिटी नसल्यामुळे ते बालकाला आत्महत्या करावं लाग बालक बालक बालकाची हत्या ती महिला करत होती. आणि महात्मा फुलेंच्या लक्षात आलं की अशा पद्धतीच्या घटना होतात, तेव्हा महात्मा फुलेंनी स्वतःच्या घरी एक नोटीस लिहिली की कुठल्याही महिलेला काय अडचण असेल तर त्याने फक्त बालकाला जन्म द्यायचा, त्याचा सांभाळ मी स्वतः करेल, आणि त्याला नाव दिलं बाल हत्या प्रतिबंधक गृह. एवढंच नव्हे तर महात्मा फुले यांना मुलगा झाला नाही म्हणून महात्मा फुले यांनी एका अनैतिक संबंधातून जन्माला आलेलं बालक दत्तक घेतलं, त्याचं पुढे शिक्षण घे करायला लावलं, त्याला डॉक्टर बनवलं आणि त्याचं नाव यशवंत ठेवलं. हे देखील एक महत्वाचं आहे. काशीबाईचा मुलगा दत्तक घेतला. तर हे महात्मा फुलेंचं सगळ्यात मोठं ग्रेट काम आहे. अठराशे त्रेसष्ट साली त्यांनी बाल हत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. जे मी पुढं मागे सांगितलं तेच पुढे पीडीएफ मध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतंय. म्हणजे नेमकं काय, बाल हत्या प्रतिबंधक गृह अठराशे त्रेसष्ट ला स्वतःच्या घरी चालू केलं आणि मग अठराशे त्रेसष्ट साली बाल हत्या प्रतिबंधक घरातून जे पण बालक जन्माला यायचं त्या बालकाचा सांभाळ स्वतः महात्मा फुले करायचे. आणि महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये जन्मलेलं बालक कुठे घेऊन गेले, पंढरपूरला. मग एमपीएससी ने हाही प्रश्न विचारलाय, पंढरपूर या ठिकाणी महात्मा फुलेंनी काय स्थापन केलं, बालिका आश्रमाची स्थापना केली. म्हणजेच काय, जे बालक अनैतिक संबंधातून जन्मलंय त्याचा जन्म पुण्याला व्हायचा आणि त्याचा सांभाळ महात्मा फुले पंढरपूरमध्ये करायचे. हे देखील एक महत्वाचं आहे. त्यानंतर पाहू शकतो की अठराव्या शतकामध्ये सती प्रथा अठराशे एकोणतीस साली बंद झाली, पण स्त्रियांच्या बाबतीत एक अमानुष प्रथा चालूच होती, ती बंद झाली पाहिजे असं महात्मा फुलेंना वाटलं. म्हणून महात्मा फुले यांनी केशवपण प्रथा बंद करण्यासाठी, आळा घालण्यासाठी आपण पाहू शकता पुण्यामध्ये तळेगाव ढमढेरे या ठिकाणी काय केला, नाभिकांचा संप घडवून आणला. हा देखील एक अतिशय महत्वाचा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतो. आता महात्मा फुले समाजसुधारक म्हणून किंवा समाजाला सुधारणा घडवण्याचं काम करत होते आणि आपल्याला नेहमी माहित आहे की चांगल्या माणसाला विरोध करणारी व्यक्ती असतात. असाच एक प्रसंग घडला, तो देखील एक परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तो म्हणजे महात्मा फुले मुलींना शिकवायचे, महात्मा फुले महिलांसाठी काम करायचे, त्याच्यामुळे समाजातील काही समाजकंटकांनी त्यांना मारेकरी पाठवले. या ठिकाणी पाहू शकता अठराशे छप्पन्न साली शेंडे आणि कुंभार या दोन व्यक्तींची महात्मा फुलेंना मारण्याची सुपारी दिली गेली, परंतु हेच दोन व्यक्ती पुढे जाऊन महात्मा फुले यांना मारायला गेले होते, परंतु काय झालं तर ते पुढे जाऊन महात्मा फुलेंचे सेवक बनले. हे देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न परीक्षेसाठी आहे. ओके, यानंतर पाहू शकतो अस्पृश्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी केलेलं कार्य. बोलता बोलता मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की महात्मा फुलेंनी अस्पृश्यांसाठी खूप महत्वाची भूमिका बजावली. त्यामध्ये पाहू शकतो की अठराशे बावन्न ला पहिली अस्पृश्यांसाठी शाळा चालू केली. त्याचबरोबर अस्पृश्य समाजाला सार्वजनिक ठिकाणी पाणी भरण्याचा अधिकार नव्हता. त्यावेळी अठराशे अडुसष्ट साली महात्मा फुलेंनी स्वतःच्या घरचा हौद म्हणजे सार्वजनिक केरून टाकला की माझ्या घरून तुम्ही पाणी घेऊन जा. अशा पद्धतीने या ठिकाणी पाहू शकता की अस्पृश्यांना पाण्याची अडचण भासू नये म्हणून स्वतःच्या घरून पाणी दिलं. हे देखील एक महत्वाची गोष्ट आहे. आता शेतकऱ्यांसाठी केलेलं कार्य जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांसाठी खतपोडीचं बंड केलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा आसूड नावाचा ग्रंथ लिहिला. का? कारण अठराव्या शतकात दुष्काळ पडला जायचा आणि दुष्काळ जर आपण बघितलं, दुष्काळामुळे उत्पन्न खूप कमी प्रमाणात व्हायचं, पण शेतसारा वसूल केला जायचा आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव सुद्धा मिळत नव्हता. या सगळ्या गोष्टी महात्मा फुलेंनी त्यावेळी बघितल्या आणि म्हणून आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांसाठी महात्मा फुले यांनी अठराशे पंच्याहत्तर साली खतपोडीचं बंड चालू केलं. जोपर्यंत जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देणार नाही तोपर्यंत जमिनीमध्ये नांगर चालणार नाही. आणि त्याच्यानंतर अठराशे त्र्याऐंशी साली महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड नावाचा ग्रंथ लिहिला आणि यातून शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. याच कार्यासाठी याच कार्यासाठी ब्रिटिशांचा एक राजा पुण्यामध्ये आला, त्याचं नाव होतं ड्यूक ऑफ ओके. आणि महात्मा फुलेंनी या राजाची शेतकऱ्यांचा वेश परिधान करून विश्रामबागेमध्ये भेट घेतली. हे देखील एक अतिशय महत्वाची घटना आहे परीक्षेसाठी, यावरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, हे मागच्या मध्ये तुम्हाला सांगितलेल्या ज्या घटना आहेत, पंच्याहत्तर साली खतपोडीचं बंड, ओके, अठराशे ऐंशी. आता या ठिकाणी पाहू शकता दुसरं एक कामगारांसाठी केलेलं कार्य म्हणजेच काय, कामगारांसाठी सगळ्यात पहिली संघटना अठराशे चौऱ्याऐंशी साली नारायण मेघाजी लोखंडे यांनी चालू केली. मात्र ही संघटना चालू करण्यासाठी जर आपण विचारात घेतलं तर महात्मा फुलेंचं सगळ्यात मोठं योगदान सुद्धा पाहू शकतं. आणि त्याचबरोबर ज्या संघटना स्थापन केल्याच्या नंतर नारायण मेघाजी लोखंडे यांनी सगळ्यात पहिलं कामगारांना काय केलं तर एकत्रित केलं आणि त्याचबरोबर कामगारांना दहा जून अठराशे नव्वद साली रविवारी साप्ताहिक सुट्टी सुद्धा मिळवून दिली. हा देखील एक इतिहासातला अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर महात्मा फुलेंनी दुसरं केलेलं कार्य महत्वाचं म्हणजे सत्यशोधक समाजाची स्थापना. ओके, यामध्ये पाहू शकतो की महात्मा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहित नाही की महात्मा फुलेंनी चोवीस सप्टेंबर ही तारीख का निवडली, तर त्याचं कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडावरती गागाभट्टांनी केला. ओके, आणि त्याच्यानंतर दुसरा राज्याभिषेक सोहळा चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर साली एका सामान्य जातीतील सामान्य व्यक्तीने केला, ते म्हणजे महंत निश्चलपुरी गोसावी महाराजांनी. आणि त्याच्यामुळेच त्याच्यामुळेच महात्मा फुलेंनी चोवीस सप्टेंबर या दिवशी सत्यशोधक समाजाची काय केली, स्थापना केली. हे देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर सत्यशोधक समाजाचं ब्रीद वाक्य काय ठेवलंय महात्मा फुलेंनी? सर्व साक्ष जगत पाती, त्याला नको कोणाची मध्यस्थी. म्हणजेच काय की महात्मा फुले म्हणायचे एखाद्या उच्च पदस्थ व्यक्तीला भेटण्यासाठी तुम्हाला कोणाला तर मध्यस्थी घेऊन जावं लागायचं, परंतु सत्यशोधकाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला तुम्हाला भेटायचंय तर कोणालाही मध्यस्थी आणायची गरज नाही, म्हणून ते ब्रीद वाक्य त्यांनी ठेवलं. त्याच्याच खाली बुकमध्ये एक स्टेटमेंट महात्मा फुलेंनी स्वतः केलं की जसं की स्वतःच्या आई वडिलांना भेटण्यासाठी कोणाचीही मध्यस्थीची गरज नाही, त्याच पद्धतीने सत्यशोधक समाजाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला भेटण्यासाठी मध्यस्थीची गरज नाही असं महात्मा फुले स्वतः म्हणायचे. त्याचबरोबर या सत्यशोधक समाजाचे वैशिष्ट्य किंवा उद्दिष्ट काय होतं, तर अस्पृश्य समाज जो आहे त्या अस्पृश्य समाजाला सामाजिक आर्थिक प्रगती झाली पाहिजे, त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. ओके, हा या सत्यशोधक समाजाचा अत्यंत महत्त्वाचा उद्देश होता. आणि त्याचमध्ये सत्यशोधक समाजाचे तत्वे सुद्धा सांगितली महात्मा फुलेंनी. ती तत्व म्हणजे काय, तर परमेश्वर एकच आहे, सर्वांसाठी समान आहे. ओके, त्याचबरोबर सत्यशोधक समाजाने पद्धतीने महात्मा फुलेंनी जवळपास शंभर पेक्षा जास्त विवाह घडवून आणले. त्यापैकी पहिला विवाह विचारला जातो राधाबाई निंबाळकर आणि सीताराम आलाट यांचा सगळ्यात पहिला विवाह घडवून आणला. ओके, आता ह्या सत्यशोधक समाजाचं प्रसार होण्यासाठी दीनबंधू नावाचं साप्ताहिक सुरू केलं. मात्र या ठिकाणी आपल्याला तोही प्रश्न विचारला जातो की दीनबंधूचं पहिले संपादक जर विचारले गेले तर कृष्णराव भालेकर आहेत, लक्षात घ्या. दीनबंधूचे पहिले संपादक कृष्णराव भालेकर यांनी शेतकऱ्यांचा कैवारी नावाचं वृत्तपत्र सुद्धा सुरू केलेले. दुसरे संपादक विचारले तर महात्मा फुले आहेत आणि तिसरे संपादक विचारले तर नारायण मेघाजी लोखंडे आहेत. चौथे समाज सॉरी चौथे संपादक विचारले तर नवनाथ वाघमारे आहेत. ओके, त्यावरती सुद्धा क्वेश्चन विचारले गेलेले. आणि ज्यावेळेस नारायण मेघाजी लोखंडे दीनबंधूचे संपादक म्हणून काम करायचे त्याच वेळी त्यांनी कामगारांच्या ज्या प्रश्न आहेत ते देखील त्या वृत्तपत्रातून मांडण्याचं काम केलेलं आहे. त्यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे, हे देखील आपल्याला खाली लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, आता शिक्षण विषयक कार्य जर पाहिलं तर अनेक स्त्रियांसाठी केलेलं कार्य असेल. त्याचबरोबर शिक्षणाच्या संबंधी आधुनिक भारताच्या इतिहासात जर आपण गेलो तर ब्रिटिशांनी सगळ्यात पहिला आयोग आणला अठराशे पस्तीस ला, त्याला लॉर्ड मेकॉले आयोग असं म्हटलेलं आहे. दुसरा आला अठराशे चोपन्न ला, त्याला चार्ल्स वूडचा खलिता म्हटलंय. शिक्षणाच्या संबंधी तिसरा आयोग आला होता अठराशे ब्याऐंशी साली, त्याला हंटर कमिशन असं म्हटलेलं आहे. या हंटर कमिशन मध्ये टोटल बावीस सदस्य होते, त्यापैकी सात भारतीय होते, त्यामध्ये एक महाराष्ट्रीयन होते, त्यांचं नाव होतं के टी तेलंग. आणि याच शिक्षणाच्या आयोगापुढे महात्मा फुले यांनी साक्ष दिली आणि साक्ष देताना सांगितलं की प्रत्येक खेडेगावात एक प्राथमिक शाळा चालू केली पाहिजे, तेही मातृभाषेत. शिवाय प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं केलं पाहिजे. त्याचबरोबर प्राथमिक शाळेचा शिक्षक जो आहे तो ट्रेनिंग देऊन उभा केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी दिल्या, हे देखील एक या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर पंडिता रमाबाई यांनी सुद्धा हंटर कमिशन पुढे काय दिलेली आहे, साक्ष दिलेली आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकतो की महात्मा फुलेंचं लिखाण, ओके, महात्मा फुलेंचं लिखाण आपण पुढे पण पाहू शकतो. अठराशे पंचावन्न साली महात्मा फुलेंनी खऱ्या अर्थाने लिखाणाला सुरुवात केली. अठराशे पंचावन्न साली त्यांनी तृतीय रत्न नावाचं नाटक लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर अठराशे अडुसष्ट साली जर आपण पाहिलं तर ब्राह्मणाचा कसब नावाचा ग्रंथ लिहिला, त्याची प्रस्तावना बाबा पद्मनजी यांनी लिहिली. अठराशे एकोणसत्तर साली ब्रिटिश तत्ववेत्ता भारतात आला आणि महात्मा फुले त्यांना घेऊन रायगडावरती गेली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचा शोध घेतला आणि त्याच ठिकाणी स्वतःला एक पदवी लावून घेतली, कुळवाडी भूषण. आणि त्याच वेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा देखील लिहिला, हे देखील महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती कोणी साजरा केली असेल तर महात्मा फुले यांनी केली. आणि शिवजयंती उत्सव कोणी चालू केला तर अठराशे पंचावन्न सॉरी पंच्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव चालू केला. या ठिकाणी पाहू शकता की नुकत्याच झालेल्या राज्यसेवेमध्ये हा एक प्रश्न आलाय. अठराशे पंचावन्न साली तुकाराम तात्या पडवळ यांनी लिहिलेल्या जातीभेद विभागसार जे आहे त्याचं दुसऱ्या जी आवृत्ती होती त्याचं प्रकाशन करण्यात आलं होतं, हे देखील या ठिकाणी परीक्षेसाठी अत्यंत महत्वाचं आहे. आता महात्मा फुले यांची ग्रंथ संपदा आपल्याला विचारली गेली तर मी नुकतीच तुम्हाला बोलून दाखवली त्या ठिकाणी की महात्मा फुले यांनी लिखाणाला सुरुवात केली अठराशे पंचावन्न साली. या ठिकाणी क्रम थोडासा उलटा झालाय. अठराशे पंचावन्न साली त्यांनी बघा इथे तृतीय रत्न नावाचं नाटक लिहिलं. त्यानंतर दुसरं म्हणजे अठराशे अडुसष्ट पाहिजे या ठिकाणी अडुसष्ट साली ब्राह्मणाचा कसब नावाचा ग्रंथ लिहिला, त्याची प्रस्तावना बाबा पद्मनजी यांनी लिहिली. अठराशे एकोणसत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा लिहिला. यानंतर अठराशे त्र्याहत्तर साली गुलामगिरी नावाचा ग्रंथ लिहिला, तो अमेरिकेतील कामगारांना अर्पण केला. त्यानंतर अठराशे त्र्याऐंशी साली शेतकऱ्यांचा असूड नावाचा ग्रंथ लिहिला. त्या शेतकऱ्यांच्या असूड या ग्रंथात त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्यात आणि त्याचं टायटल ठेवलं ते म्हणजे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले, वित्त सॉरी वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. त्याचं टायटल देखील एमपीएससीने विचारलेलं आहे. ओके, त्यानंतर अठराशे पंच्याऐंशी साली सत्सार आणि इशारा नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, हे देखील परीक्षेला विचारलेलं आहे. शेवटचा प्रश्न खूप महत्वाचा आहे, ते म्हणजे अठराशे एक्क्याण्णव साली त्यांच्या निधनानंतर प्रकाशित झालेला एकमेव ग्रंथ म्हणजे सार्वजनिक सत्यधर्म. ओके, सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांनी डाव्या हाताने लिहिण्याचं काम केलं, परंतु तो अर्धा राहिला. अर्धा राहिलेला ग्रंथ त्यांचे मित्र सदाशिवराव गोवंडे आणि मोरोपंत विठ्ठल वाळवेकर यांनी कंप्लीट केला आणि त्याचं प्रकाशन त्यांचे दत्तक पुत्र यशवंत फुले यांच्या हस्ते झालं. आणि सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथात महात्मा फुलेंनी जीवन जगण्याचे तेहतीस नियम सांगितलेले आहेत. सार्वजनिक सत्यधर्म या ग्रंथाला विठ्ठल रामजी शिंदे यांनी सत्यशोधक समाजाचं बायबल असं म्हणलेलं आहे, हे देखील या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता जे काही घटना मी सांगितलेले आहे ती कुठल्या याच्यामध्ये काय आहे तेच या ठिकाणी दिलेले आहे. प्रत्येक ग्रंथाचं विश्लेषण मी बोलून दाखवलेलं होतं. आता महात्मा फुले यांचा सन्मान किंवा दिलेल्या पदव्या, महात्मा फुले यांना कोणी कोणती पदवी दिली तर महात्मा गांधींनी काय दिली, असली महात्मा तो वो है महात्मा फुले. ओके, त्यानंतर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्यांना महात्मा ही पदवी कोणी दिली, सायन कोळीवाड्यामध्ये भरलेल्या कार्यक्रमात राव बहादूर वड्डेदार यांनी त्यांना महात्मा ही पदवी दिली, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हिंदुस्थानाचा वॉशिंग्टन ही पदवी त्यांना सयाजीराव गायकवाडांनी दिली, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. मात्र महाराष्ट्राचा वॉशिंग्टन जर विचारलं गेलं तर कर्मवीर भाऊराव पाटील हंसराज महाराजांनी पदवी दिली, हे देखील लक्षात तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता या ठिकाणी वेगवेगळे सिद्धांत. ओके, आता हे जे पदव्या सांगितल्या त्याचंच विश्लेषण या ठिकाणी आहे. लास्ट पॉइंट आहे की महात्मा फुले यांचं निधन अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली झालं. ओके, अशा या महान समाजसुधारकांना कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. या ठिकाणी थांबतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि दररोज आपण असेच एक एक समाजसुधारक घेऊन संपूर्ण समाजसुधारकांची सिरीज कंप्लीट करणार आहे. त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर लाईक करा आणि आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.